आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Single use plastic व सार्वजनिक स्वच्छता नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर मनपाची कारवाई. माननीय आयुक्त तथा प्रशासक यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, मुख्य स्वच्छता अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग समिती क्रमांक तीन, कुपवाड वॉर्ड क्रमांक एक, दोन, आठ व नऊ या व्यापारी क्षेत्रात गेल्या दोन दिवसात विशेष तपासणी मोहीम राबवण्यात आली. या तपासणी दरम्यान सिंगल यूज प्लास्टिकचा साठा व वापर आढळून आलेल्या दहा व्यावसायिकांवर प्रत्येकी पाच हजार प्रमाणे एकूण पन्नास हजार इतका दंड आकारण्यात आला. तसेच सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकल्याबद्दल एका व्यावसायिकावर तीन हजार दंड करण्यात आला. अशा प्रकारे या मोहिमेत एकूण त्रेपन्न हजार इतका दंड वसूल करण्यात आला आहे. या कारवाईत स्वच्छता निरीक्षक सिद्धांत ठोकळे, विकास कांबळे, गणेश धोत्रे, अंजली कुदळे तसेच मुकादम प्रकाश चव्हाण व संजय ऐवळे यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. महानगरपालिकेच्या वतीने नागरिक व व्यावसायिकांना आवाहन करण्यात येते की सिंगल यूज प्लास्टिकचा वापर टाळावा, स्वच्छता नियमांचे पालन करावे व स्वच्छ शहर अभियानात सहकार्य करावे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.